मुंबईसह उपनगरांमध्ये संततधार पाऊस आहे. मुंबईत धुवाधार बॅटिंग पावसानं केलेली आहे. त्यामुळे सायन, माटुंगा, दादरचे जे सखल भाग आहे तो पाण्याखाली गेलेला आहे.
अंधेरी से आया है, पानी पूरा भरा हुआ है यहाँ पे.
हाँ, एक मिनट, आपका नाम बताइए सबसे पहले, क्या कहना चाहेंगे?
मेरा नाम पार्थ है, अंधेरी से आया मैं बस पकड़ने.
हाँ हाँ
अभी तो पानी पूरा भरा हुआ है पूरे रास्ते में, चलने के लिए जगह नहीं है, बीच में से चलना पड़ रहा
हाँ। किस तरह का परेशानी हुई और कहाँ क्या करना चाहेंगे आप?
है. सुविधा होनी चाहिए कुछ अच्छी खासी.
नाम राम प्रकाश है.
हाँ,
बारिश है, बारिश में बहुत परेशानी होता है. अभी यहाँ क्या बारिश में कभी गड्ढे विड्ढे भी रहते हैं ना, बरोबर वो कभी किधर गड्ढा आदमी गिर गया किधर है, बरोबर वो भी नहीं ना. अभी आदमी कैसे जाएगा बारिश में? ट्रेन बंद, बस बंद, सब बंद, बहुत प्रॉब्लम.
किस तरह का परेशानी उठाई आपने और कहाँ जाना चाहते थे आप?
अरे जाना माटुंगा है, लेकिन परेशानी तो ये बारिश में परेशानी तो होता ही है.
हम्म।
तरी दृश्य आहेत रेल्वे ट्रॅकवरची, कशा प्रकारे रेल्वेचे रूळ पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत ती ही दृश्य आपण पाहतोय. सायन माटुंगा दरम्यानचा रेल्वे ट्रॅक पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळेच मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. खरं तर हा सायन माटुंगा ते कुर्ल्यापर्यंतचा जो टप्पा आहे मध्य रेल्वेचा तो सखल भाग येतो. या ठिकाणी नेहमीच पाणी साचत असतं. साचलेलं पाणी बाजूला करण्यासाठी म्हणजेच ते काढून टाकण्यासाठी, रेल्वे ट्रॅक पुन्हा एकदा खुला करण्यासाठी आणि रेल्वे सेवा सुरळीत करण्यासाठी म्हणून उपाययोजना खरं तर मध्य रेल्वे प्रशासन आणि मनपा प्रशासनाकडून सुद्धा नेहमीच केल्या जातात. मात्र आता सध्या रात्रभर जो पाऊस झालेला आहे त्यामुळे रेल्वे ट्रॅक पूर्णपणे पाण्याखाली गेल्याची ही दृश्य आपण पाहतोय. अगदी ही मगाशी दृश्य आहेत. त्यामुळे संथ गतीनं का होईना रेल्वे वाहतूक सुरू होती. मात्र मोठा फटका अशा प्रकारे जर रेल्वे रुळावर पाणी साचलेलं असेल तर तो मध्य रेल्वेच्या सेवेला बसलेला आहे. ठाणे ते सीएसएमटी रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे. कुर्ला ते दादर पर्यंतचा भाग असतो ज्या ठिकाणी सखल भागांमध्ये रेल्वे ट्रॅकवर पाणी साचत असतं. सायनमधली आता आपण दृश्य पाहतोय. सायन ते माटुंगा दरम्यान हा संपूर्ण सखल भाग आहे. त्यामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी साचणं भरपूर म्हणजे जोरदार पाऊस झाल्यानंतर पाणी साचणं ही अगदीच नित्याची बाब पावसाळ्यातली झालेली आहे. मात्र हे रेल्वे ट्रॅकवरचं पाणी काढून टाकण्याची यंत्रणा सुद्धा रेल्वे प्रशासन सुसज्ज ठेवत असतं. त्यामुळे आता आपण अपेक्षा करूया की रात्रभर पाऊस झालेला होता, आता सध्या रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. मात्र काही वेळानंतर म्हणजे साधारणतः एक तासाभरानंतर रेल्वे सेवा पुन्हा एकदा पूर्ववत होऊ शकेल अशी अपेक्षा करायला हरकत नाहीये, कारण त्या दृष्टीनंच मध्य रेल्वे प्रशासन आणि मनपा प्रशासन कामाला लागत असतं. मात्र सायन ते माटुंगा दरम्यानची ही दृश्य आपण पाहतोय, संपूर्ण रेल्वे ट्रॅक पाण्याखाली गेलेला आहे. सकाळची वेळ आहे. विशाल, आपले प्रतिनिधी विशाल वैद्य आहेत आपल्यासोबत. विशाल, आता आपण जी दोन दृश्य पाहतोय म्हणजे खरं तर सोमवारचा दिवस आहे, चाकरमानी मोठ्या संख्येनं कामावर जाण्यासाठी निघालेले असतात आणि मुंबईतले एकतर जीवनवाहिनी ती म्हणजे रेल्वे, जिथे आपण सायन ते माटुंगा दरम्यान अगदी रेल्वे ट्रॅक पूर्णपणे पाण्याखाली गेल्याचं पाहतोय, त्यामुळे ती ठप्प आहे. दुसरीकडे रस्ते वाहतूक जर पाहायचं झालं तर जर डाऊनला यायचं असेल म्हणजे अगदी खुद्द मुंबईत यायचं असेल तर जे रस्ते आहेत म्हणजे जे महामार्ग आहेत त्या ठिकाणी सुद्धा वाहतूक विस्कळीत झालेली आहे. म्हणजे आज पावसानं मुंबईकरांची चांगलीच कोंडी सोमवारी केली असं म्हणता येईल.
बरोबर आहे, सोमवारचा सकाळ हा कोंडीनच उजाडलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आज सुट्टी संपून रविवारची चाकरमानी जे आहेत, कामगार वर्ग असेल किंवा ऑफिसेसकडे रवाना होत असताना सकाळच्या शिफ्टला त्यांना प-, पहिल्याच वेळेला अडकून राहायला लागलेला आहे. अ, अद्यापही वा-, रेल्वे वाहतूक ही आहे, लोकल वाहतूक जी आहे ती सुरू झालेली नाहीये, अजूनही ठप्प आहे. आपण इथे दृश्यांमध्ये बघू शकतो की कशा प्रकारात प्रकारामध्ये इथे रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचलेलं आहे. हीच परिस्थिती मानखुर्द येथे आहे, त्याच्यामुळे हार्बर रेल्वे, रेल्वे सुद्धा ठप्प आहे. आणि याच, अ, हा, हे जे दृश्य आपण दाखवतो आहे त्याला लागूनच सायन आणि कुर्ला हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जातो, त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारचं पाणी साचल्यामुळे, अ, र-, रस्ता वाहतूक सुद्धा ठप्प आहे. त्याच्यामुळे, अ, क-, कल्याण असेल, ठाणा असेल, अ, the-, a, ब-, ईस्टर्न एक्सप्रेस हा जो भाग असेल, या लागून असलेली जी, अ, विभाग आहेत त्या, अ, त्यांना आज सकाळी सकाळी मुंबईकडे येताना पूर्णपणे ठप्प झाल्याची भावना आहे. रस्ता वाहतूक सुद्धा ठप्प आहे आणि रेल्वे वाहतूक सुद्धा ठप्प आहे.
नक्कीच विशाल, पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी ही महत्त्वाची घडामोड आपण सांगूया. आजचा सोमवारचा दिवस आहे, शनिवार रविवार सुट्टीचे होते, मात्र कालपासूनच मुंबई आणि उपनगरामध्ये पावसानं संततधार बॅटिंगला सुरुवात केलेली होती. रात्रभर मुंबई परिसरात तर धुवाधार पावसानं बॅटिंग केलेली आहे. त्याचाच परिणाम आता आपण ही दृश्य पाहतो आहोत. रस्ते वाहतूक जर पाहायचं झालं तर सायन, माटुंगा, दादर या भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे टाउनला यायचं असेल म्हणजेच अगदी ऐन मुंबईत यायचं असेल तुम्हाला साऊथला जायचं असेल तर त्या ठिकाणी मात्र हे सगळं पार करून तुम्हाला साऊथ मुंबईला जाणं हे अतिशय जिकिरीचं असणार आहे. दुसरीकडे रेल्वे वाहतूक जी आहे, मध्य आणि हार्बर या दोन महत्त्वाच्या रेल्वे सेवा सध्या विस्कळीत झालेल्या आहेत. मध्य रेल्वेची सेवा ठाणे ते सीएसएमटी दरम्यान तर पूर्णपणे ठप्प झालेली आहे, कारण सायन, माटुंगा, कुर्ला या भागात ठिकठिकाणी रेल्वे रुळावर पाणी साचलेलं आहे. सकाळी चाकरमानी आता ऑफिसला जाण्यासाठी निघालेले असतील, जे आधीच ऑफिसला जाण्यासाठी म्हणून पहाटेच्या सुमारास निघालेले असतील, त्यांनी आता विशेष खबरदारी घ्यायची आहे. दुसरीकडे आता जे सात, आठ, नऊ या दरम्यान ऑफिसला जाण्यासाठी निघणारे चाकरमानी असतील त्यांनी मनपा प्रशासन असेल किंवा त्या त्या ठिकाणचं स्थानिक प्रशासन असेल, मध्य रेल्वे प्रशासन असेल, काय आवाहन करताय, काय माहिती देत आहे, आम्ही सुद्धा ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. जे काही अपडेट्स या सगळ्या यंत्रणांकडनं येत आहेत ते अपडेट्स घेऊन मगच घराबाहेर पडा, मगच तुमच्या प्रवासाचं नियोजन करा. मात्र अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे. खरं तर जून महिना हा पूर्णपणे कोरडा गेलेला होता आणि आता जुलैचं सुरुवात झालेली आहे. जुलैच्या कालपासून खरं तर आपल्याला म्हणा म्हणावं लागेल की मुंबई आणि उपनगरांमध्ये पावसानं संततधार बॅटिंगला सुरुवात केलेली होती. जोरदार पाऊस मुंबई आणि परिसरात झालेला आहे आणि त्याचाच परिणाम आपण पाहतोय. मुंबईत सखल भाग पाण्याखाली गेलेला आहे. सायन, माटुंगा, दादर हा परिसर, इथले काही रस्ते जे आहेत ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. त्याचा फटका जो आहे तो ईस्टर्न एक्सप्रेस वे वरच्या वाहतुकीला बसलेला आहे. दुसरीकडे अंधेरीच्या काही भागांमध्ये सुद्धा पाणी साचल्याची माहिती आपण मगाशीच एका प्रवाशाकडून घेतलेली होती. दुसरीकडे आपण अशा प्रकारे रस्ते वाहतूक मंदावते, कारण रस्त्यावर जर पाणी साचलेलं असेल तर रस्ते वाहतूक मंदावते. रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे. त्यामुळे सकाळी चाकरमानी ऑफिसला जाण्यासाठी निघणार असतील तर आपल्या प्रवासाचं नियोजन कसं करायचं आहे, कशा प्रकारे आपण ऑफिसला पोहोचू शकू, या सगळ्याबाबतचे अपडेट्स घ्यायचे, यंत्रणा काय माहिती देत आहेत, या सगळ्याची नियोजन करून मगच प्रवाशांनी चाकरमान्यांनी घराबाहेर पडलेलं बरं असं आता आम्ही आवाहन करतोय. ही मुंबईतली दृश्य आहेत. सायन, माटुंगा, दादर या संपूर्ण भागात सखल भाग पाण्याखाली गेलेला आहे. अर्थात आता मनपा प्रशासनाकडून हे पाणी काढून टाकण्यासाठी, रस्त्यावर साचलेलं पाणी कमी करण्यासाठीचे प्रयत्न केले जातील. ठिकठिकाणी पंप लावलेले असतात. मात्र तरीही आत्ताची ही परिस्थिती आहे की कालपासूनच मुंबई आणि परिसरात पावसानं जोरदार बॅटिंगला सुरुवात केलेली आहे. त्याचा फटका आपण पाहतोय बसल्याचा. रेल्वे वाहतूक तर ठप्प झालेली आहे. ठाणे ते सीएसएमटी दरम्यानची रेल्वे वाहतूक ठप्प झालेली आहे, कारण सायन, कुर्ला, माटुंगा या संपूर्ण रेल्वे परिसरात या रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे ठाणे ते सीएसएमटी दरम्यानची वाहतूक रेल्वे ठप्प झालेली आहे. दुसरीकडे रस्ते वाहतुकीला सुद्धा पावसाचा चांगलाच फटका बसलेला आहे. सायन, माटुंगा, दादर इथले जे सखल भाग आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे अर्थात रस्ते वाहतूक अनेकदा डायव्हर्ट करावी लागते, वाहतूक वेगळ्या मार्गाने वळवावी लागते. मात्र याचा परिणाम हा रस्ते मार्गावरून होणाऱ्या वाहतुकीला बसलेला आहे. वाहतूक चांगलीच विस्कळीत झालेली, अर्थात ही सकाळची वेळ आहे. अगदी सकाळी सकाळी चाकरमानी मोठ्या संख्येनं रस्ते मार्गाने तरी ऑफिसला जाण्यासाठी निघत नसतात. मात्र आता जे निघणार असतील ऑफिसला जाण्यासाठी त्यांनी या सगळ्याच परिस्थितीचा अंदाज घ्यावा. मनपा प्रशासन नेमकं काय आवाहन करतंय याकडे लक्ष ठेवून राहावं. मध्य रेल्वे काय अपडेट्स देत आहे याकडे लक्ष ठेवून राहावं आणि मगच आपल्या प्रवासाचं नियोजन करावं. ही दृश्य मुंबईतली. मुंबईत पावसानं जोरदार बॅटिंग केलेली आहे. जून महिना संपूर्णपणे कोरडा गेलेला होता. जुलै महिन्यात दमदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला होता. त्यानुसार जुलैची सुरुवात चांगली झालेली होती आणि आता पावसानं चांगलाच जोर पकडलेला आहे. कालपासून मुंबई आणि उपनगरांमध्ये चांगलाच पाऊस होतोय, संततधार पावसाची बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे अर्थात आत्ता सध्या आपण जी दृश्य पाहतोय ती आहे सायन, माटुंगा, दादर या भागातली, ज्या ठिकाणी सखल भाग पाण्याखाली गेलेला आहे. पाणी काढून टाकण्यासाठी मनपा प्रशासनाकडून तातडीनं प्रयत्न सुरू झाले असतील. मात्र सध्या हा संपूर्ण परिसर पाण्याखाली आहे. त्यामुळे ईस्टर्न एक्सप्रेस वेवरची ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची वाहतूक जी आहे तीही विस्कळीत झालेली आहे, कारण हा संपूर्ण परिसर जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. दुसरीकडे आपण पाहायचं झालं तर ठाणे ते सीएसएमटी दरम्यानची रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे, कारण कुर्ला, सायन, माटुंगा हा संपूर्ण रेल्वे ट्रॅकचा जो भाग आहे तो सखल आहे. त्यामुळे थोडासा जोरदार पाऊस झाला, भर मुसळधार पाऊस झाला की हा संपूर्ण रेल्वे ट्रॅक जो आहे तो पाण्याखाली जात असतो. तशीच आत्ताशी काहीशी परिस्थिती आहे. त्यामुळे ठाणे ते सीएसएमटी रेल्वे सेवा ठप्प झालेली आहे. मुंबईतली आत्ताची आपण दृश्य पाहतोय, मध्य आणि हार्बर रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर वाहतूक विस्कळीत झालेली आहे, कारण सायन, माटुंगा, दादर या इथल्या सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला टाउनला जायचं असेल, तर मात्र तुम्हाला वाहतुकीचं कशा प्रकारे तुम्हाला जायचंय, रस्ता कशा प्रकारे कुठे खुले आहेत या सगळ्याचा अंदाज घेऊनच जायचा आहे. मनपा प्रशासन वेळोवेळी अलर्ट्स देत असतं. मध्य रेल्वे प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी आवाहन केलं जात असतं. रेल्वे सेवेबद्दलचे अपडेट्स दिले जात असतात. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांच्याकडून घेऊया. ईस्टर्न एक्सप्रेस हायवे बद्दलचे अपडेट्स देत आहेत. अमोल, तुम्ही आता नेमके कुठे आहात, तिथली नेमकी काय परिस्थिती आहे आम्हाला दाखवू शकाल का, आमच्यापर्यंत अपडेट्स पोहोचवू शकाल का?
नक्कीच, मी आता भांडूप रेल्वे स्थानक परिसरामध्ये आहे. काल रात्रीपासून जो पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे त्याचा फटका आहे तो रेल्वेला देखील बसलेला आहे, लोकलला देखील बसलेला आहे आणि एक्सप्रेस हायवेवर देखील याचा परिणाम पाहायला मिळतो आहे. सायन, माटुंगा असेल किंवा दादर असेल, या ठिकाणी रस्त्यांवर काही सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहतुकीला अडथळा होतोय. लोकल सेवेवर देखील याचा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. भांडूप असेल किंवा सायन असेल, कांजूर चे जे काही परिसर असतील त्या ठिकाणी रेल्वे रुळांवर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे अनेक जे लोकल्स आहेत त्या दोन रेल्वे स्टेशनच्या मध्येच अडकून आहेत. स्लो अप आणि डाऊन मार्गाच्या ज्या लोकल्स आहेत त्या ठप्प झालेल्या आहेत. तसेच फास्ट ट्रॅकवरील जी वाहतूक आहे सीएसटीच्या दिशेने ती आता काहीशा प्रमाणात सुरळीत होताना पाहायला मिळते, परंतु सकाळीच कामासाठी घराबाहेर पडलेल्या जे चाकरमानी आहेत ते मात्र खोळंबलेले पाहायला मिळत आहेत रस्त्यात अनेक ठिकाणी, कारण की ज्या बेस्टच्या बसेस आहेत त्या देखील काहीशा प्रमाणात त्यांची फ्रिक्वेन्सी आहे ती कमी आहे.
हम्म.
अनेक बसेस आहेत त्या काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलेलं असल्यामुळे अडकून पडलेल्या होत्या, त्यामुळे काहीसा जो त्रास आहे कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांना तो बसताना आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म. नक्कीच अमोल, हे साचलेलं पाणी काढून टाकण्यासाठीची यंत्रणा ही मनपाकडून सज्ज केली जाते, कारण आपल्याकडे माहिती आहे मुंबईत अनेक सखल भाग आहे, तशी काही यंत्रणा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे का, ती आता कार्यान्वित झाली आहे का, काय नेमकं?
नक्कीच मुंबई महानगरपालिकेने जे वॉटर लॉगिंगचे स्पॉट्स ठरवलेले होते त्या ठिकाणी आता पाण्याचे पंप ठेवलेले आहेत, परंतु पाण्याचा फ्लो इतका मोठ्या प्रमाणात येतो त्यामुळे हे जे पाणी उपसा करणारे जे पंप आहेत ते देखील काहीसे अपयशी ठरताना दिसून येत आहेत. खरं तर पाण्याचा फ्लो इतका जास्त आहे त्यामुळे कितीही पाणी उपसा करण्याचा प्रयत्न केला तरी रस्त्यावर हे पाणी साचतं, कारण की पाऊसच इतक्या मोठ्या प्रमाणात पडत असतो.
हम्म.
आता उपनगरांमध्ये पावसाने काहीसा दिलासा घेतलेला आहे, त्यामुळे हे जे साचलेलं पाणी आहे ते लवकरच ओसरेल आणि रस्त्यावरील वाहतूक आणि जी रेल्वे वाहतूक आहे ती देखील सुरळीत होईल अशीच अपेक्षा आता मुंबईकर करतायत.
नक्कीच अमोल, पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी ही घडामोड आपण सांगूया. अमोल, पुन्हा अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. मात्र ईस्टर्न एक्सप्रेस हायवे या ठिकाणी अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, तर रेल्वे सेवा सुद्धा ठाणे ते सीएसएमटी दरम्यानची ठप्प आहे.
Zee चोवीस तास.